नमस्कार, SB Kitchen Marathi आपलं खूप मनापासून स्वागत. आज आपण मस्त चमचमीत अशी suranchi bhaji बनवते. ही suranchi bhaji घरात उपलब्ध साहित्यामध्ये आणि मसाल्यांमध्येच खूपच मस्त अप्रतिम अशी बनवून तयार होते. तर ही suranchi bhaji बनवायला अगदी सोपी आहे. ही रेसिपी शेवटपर्यंत पहा. रेसिपी आवडली तर लाईक जरूर करा आणि अशाच छान छान रेसिपीज नेहमी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ही रेसिपी तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीबरोबर शेअर करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. तर इथे तुम्ही बघू शकता मी सुरण असं कट करून घेतलेलं आहे. तर हे सुरण कापताना आहे ना, कधी पण हाताला तेल लावून मग कापायचं, म्हणजे हाताची खाज सुटत नाही, हाताला खाज येत नाही. तर आता इथे वाटणाची तयारी करून घेत आहे. तर वाटणामध्ये मी इथे एक मध्यम आकाराचा कांदा घेतलाय, एक मध्यम आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे आणि खोबरं घेतलेलं आहे सुकं. तर सुकं खोबरं आपल्याला अर्धी वाटीच्या आसपास घ्यायचं आहे आणि लसूण घेतलेला आहे 1 ते 1.5 गड्डी, म्हणजे 20 ते 25 पाकळ्या लसणाच्या आहेत आणि 1 इंच आलं घेतलेलं आहे. तीळ घेतलेले आहे पांढरे 1 चमचा. तर तुम्ही बघू शकताय आधी मी खोबरं मिक्सरला वाटून घेतले आणि मग हे बाकीचं साहित्य सगळं वाटलेलं आहे. आता वाटण आपलं तयार झाले, आता आपण फोडणी देऊया. तर फोडणीसाठी तेल घातलेलं आहे कढईमध्ये 2 ते 2.5 पळी, म्हणजेच 2 ते 2.5 टेबलस्पून आणि हे वाटण यामध्ये परतून घ्यायचे. तर फोडणीसाठी तुम्ही जर जिरे वगैरे तुम्ही घालणार असाल तर फोडणीसाठी तेलामध्ये जिरे घालू शकता. पण यामध्ये मीठसुद्धा घालणार आहोत, तर मीठ आणि मसाले वगैरे घालूया. तर वाटणाला तेल चांगलं सुटलं की आपण यामध्ये मीठ आणि हळद घातलेली आहे. चवीनुसार मीठ घातले, हळद अर्धा चमचा घातलेली आहे आणि घरगुती मसाला घातलेला आहे 1 चमचा, 1 चमचा कांदा लसूण मसाला घातला आहे, अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे. तर याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. गरम मसाला किंवा किचन किंग मसाला असेल तरी तुम्ही घालू शकता. तर हे मसाले चांगले मिक्स करून घेतले आणि थोडेसे शिजवून घेतले की यामध्ये सुरणचे तुकडे केलेले घालायचे आहेत. तर हे सुरणचे असे काप करून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकताय. आणि सुरण कधीही चिरल्याच्या नंतरनं लगेचच पाण्यात ठेवायचं, म्हणजे सुरण जास्त लाल पडत नाही. तर हे सुरण आपण चांगलं परतून घेणार आहोत मसाल्यांमध्ये. वाटणामध्ये हे सुरण चांगलं परतून घ्यायचे एक 2-3 मिनिटं आणि याला वाफ काढायची आहे आपल्याला. तर हे सुरण तुम्ही बघू शकताय चांगलं परतून झालेलं आहे. यावरती मी थोडीशी जिरे पावडर घातलेली आहे पाव चमचा. तर अशी जिरे पावडर मी वरतून घातली कारण मी फोडणीमध्ये जिरं वगैरे घातलं नव्हतं. तर तुम्ही बघू शकता इथे याला चांगलं परतून घेऊया आणि एक वाफ काढून घेऊया. तर गॅसची फ्लेम आपल्याला कमी करायची आहे आणि लो फ्लेमवरती आपल्याला झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची आहे.
तर एक 2-3 मिनटं आपण असं झाकण ठेवून याला वाफवून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये गरम पाणी घालूया. तर suranchi bhaji आहे आणि यामध्ये आपण गरम पाणी घातलेलं आहे. कोणतीही पातळ भाजी असेल ना आणि गरम पाणी घातलं की भाजी पटकन बनून तयार होते, भाजीला तर्री छान येते आणि भाजी शिजायला सुद्धा मदत होते, तर आणि चवीला सुद्धा खूप छान लागते. तर इथे तुम्ही बघू शकताय भाजी चांगली उकळलेली आहे, पण अजूनही हे सुरण शिजलेलं नाहीये. तर ते 4 ते 5 मिनिटं झालेले आहेत. तर तुम्ही बघू शकताय आता ह्या सुरणला आपण असंच झाकण न ठेवता शिजवून घेणार आहोत. तर साधारणतः 70 ते 80% शिजल्याच्या नंतर झाकण न ठेवता शिजवलं तरी चालेल. तर बघा झाकण न ठेवता हे सुरण चांगलं शिजवून घेतलंय, तुम्ही बघू शकताय suranchi bhaji आपली बनवून तयार आहे. आपण इथे बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे भरपूर सारी आणि ही suranchi bhaji सर्व करतोय. खूपच मस्त अप्रतिम चवीची ही suranchi bhaji बनते अशी या पद्धतीने बनवलेली, खूप मस्त लागते. एक भाकरी खायच्या जागी आपण 2 भाकरी तरी नक्की खातो या भाजीबरोबर. तर ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.